आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार डॉक्टर दगडू माने परिवाराचे गावासाठी योगदान. शिरोळ नगराध्यक्ष पदासाठी सौ संगीता माने यांना जनतेतून वाढता पाठिंबा. शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांचे पिताश्री कैलासवासी श्रीपती माने यांनी 1969मध्ये आमरण उपोषण लोकलढ्यात सहभागी होऊन शिरोळ गावाला पहिली नळ पाणी योजना मंजूर करून गावाला पिण्याचे पाणी दिले. ग्रामपंचायतीचे सदस्य ते उपसरपंच अशी त्यांनी कारकीर्द गाजवली. कैलासवासी श्रीपती माने यांनी कृष्णामाई पाणी योजनेचे संस्थापक चेअरमन होते. अल्पभूधारक व मागासवर्गीय शेतकऱ्यांची शेती त्यांनी हिरवीगार केली आहे. त्यांच्या कार्याची नोंद व सभासदांनी संस्थेला कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई पाणीपुरवठा संस्था असे नामकरण करण्यात आले. श्री बुवाफण मंदिरानजीक श्रीरामनगर गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक तसेच यादवनगर भागातील गल्ली नंबर 1 ग्राहक बाजार परिसर वसाहतीचे संस्थापक म्हणून योगदान. दीनदौलत सोसायटीचे उपसभापती म्हणून कार्यरत होते. डॉक्टर दगडू श्रीपती माने यांच्या मातोश्री श्रीमती फुलाबाई माने या उत्कृष्ट गृहिणी ते आदर्श माता म्हणून परिचित आहेत. शिरोळ तालुक्यात प्रारंभीच्या काळात लोकराजा शाहू महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आर्थिक अडचणीवेळी स्वतःचे गळ्यातील दागिने बँकेत गहाण ठेवून सांस्कृतिक चळवळीला बळ दिले होते. शेतमजुरी व बैलगाडीने ऊस वाहतूक करून काबाड कष्ट करून मुलांना घडवले. आपल्या परीने समाजातील गरीब घटकाला मदत केली. ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई संकपाळ यांच्याकडून श्रीमती फुलाबाई यांचा गौरव झाला. डॉक्टर दगडू माने यांनी 3 दशकाहून अधिक काळ पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केले. त्यांच्या कोल्हापूर जिल्हा परिषदेकडून आचार्य प्र. के. अत्रे सर्वोत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने गौरव झाला असून सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल UC international France विद्यापीठाकडून डॉक्टरेट पदवी मिळाली आहे. काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्काराने डॉक्टर दगडू माने यांच्या कार्याचा गौरव झाला आहे. सौ संगीता दगडू माने यांनी विशेष कार्यकारी अधिकारी तसेच शिरोळ तालुका महिला काँग्रेस पक्षाच्या माजी उपाध्यक्ष म्हणून अनेक वर्ष काम केलं आहे. दुर्गा महिला मंडळ व बचत गटाच्या माध्यमातून महिला संघटन सक्षमीकरण यावर भर देऊन त्यांनी 22 वर्ष सामाजिक कार्यात योगदान दिलं आहे. त्या शिक्षित व कर्तबगार महिला म्हणून परिचित असून त्यांना लोकसेवेची आवड आहे. सौ संगीता दगडू माने व परिवाराचा थेट जनतेशी सुसंवाद असून प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन प्रामाणिक व विश्वासाने या परिवाराने जनतेशी सुसंवाद साधून प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन प्रामाणिक व विश्वासाने या परिवाराने जनतेशी ऋणानुबंध जोडले आहेत. शिरोळ नगरपालिका नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलांसाठी प्रथमच आरक्षित असल्याने नगराध्यक्षपदावर सौ संगीता दगडू माने यांना संधी मिळावी यासाठी जनतेतून वाढता पाठिंबा मिळत आहे. सौ संगीता दगडू माने व त्यांचे समर्थक शिरोळ जनतेच्या पोटी भेटी घेऊन आशीर्वाद घेताना दिसत आहेत.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.